नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. शिक्षकांसाठी एक मोठी बातमी. राज्यातील 1.5 लाख शिक्षकांचा थांबणार पगार. वेतन अधीक्षकांचे शाळांना आदेश. कागदपत्रे अपलोडसाठी 15 सप्टेंबरची मुदत. टीईटी संदर्भात अपडेट काय आहे जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सोबतच ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या शालार्थ आयडीतील बोगसगिरी शोधण्यासाठी शालेय शिक्षण विभागाने नोव्हेंबर 2012 ते ऑगस्ट 2025 पर्यंत मान्यता मिळालेल्या सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे ऑनलाईन अपलोड करण्यासाठी 15 सप्टेंबर पर्यंत मुदत दिली आहे. राज्यभरातील 1.5 लाख शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे अजूनही अपलोड झालेली नाहीत. मुदतीत कागदपत्रे अपलोड न करणाऱ्यांचा पुढील महिन्याचा पगार थांबविला जाणार असून तसे आदेश वेतन अधीक्षकांनी काढलेले आहेत. नागपूर जिल्ह्यात शिक्षण अधिकाऱ्यांची बनावट वैयक्तिक मान्यता घेऊन काही शिक्षकांनी बोगस शालार्थ आयडी प्राप्त करून शासनाचा कोट्यवधीचा पगार लाटल्याची बाब समोर आली. त्यानंतर राज्यभरात असा प्रकार झाल्याचा संशय व्यक्त करीत शालेय शिक्षण विभागाने सर्व शासकीय व खासगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयामधील सुमारे 4.5 लाख शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे अपलोड करण्याचे आदेश काढले. सुरुवातीला 31 ऑगस्ट पर्यंत मुदत दिली होती. ती मुदत आता 15 सप्टेंबर पर्यंत वाढवली आहे. त्यात प्रामुख्याने सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना शिक्षणाधिकाऱ्यांनी दिलेली वैयक्तिक मान्यता, संस्थेतील रजू रिपोर्ट, नियुक्ती आदेश व उपसंचालकांचे शालार्थ आयडीचे आदेश जोडून ऑनलाईन अपलोड करावे लागणार आहेत. अनेक शिक्षकांची संस्था किंवा शाळा बदलल्याने त्यांना आता संस्थेकडून कागदपत्रे मिळत नसल्याची ओरड आहे. त्यांच्या समोरील अडचणी वाढलेल्या आहेत. आदेश सर्व मुख्याध्यापकांना दिले. मित्रांनो, सर्व खाजगी अनुदानित शाळा, सरकारी शाळांमधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची वैयक्तिक मान्यता, रजू अहवाल, नियुक्ती आदेश, शालार्थ आयडी अशी सर्व कागदपत्रे शासनाला अपलोड करायची आहे. त्यासाठी 15 सप्टेंबरपर्यंत मुदत देण्यात आलेली असून मुदतीत ज्यांनी कागदपत्रे अपलोड होणार नाही त्यांच्या त्यापुढील पगार थांबवला जाणार आहे. तसे आदेश सर्व मुख्याध्यापकांना दिलेले आहे. टीईटीच्या निर्णयावर शासन जाणार न्यायालयात. मित्रांनो, 2013 पासून राज्य सरकारने टीईटी उत्तीर्ण झालेल्यांना शिक्षक म्हणून नेमणुका दिल्या जाणार आहेत. पण सर्वोच्च न्यायालयाने 2012 पूर्वीच्या सर्व शिक्षकांसाठी देखील ज्यांचे वय 52 वर्षापर्यंत आहे असे टीईटी उत्तीर्णचे बंधन घातले आहे. त्यावर उत्तर प्रदेश सरकारने पुनर्विचार याचिका दाखल केली आहे. त्यावर 16 सप्टेंबरला सुनावणी होणार असून त्यानंतर महाराष्ट्र शासन उच्च न्यायालयात भूमिका मांडणार आहे. त्या संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांसमवेत बैठक पार पडली आहे. 16 सप्टेंबर नंतर पुरेशी कागदपत्रे घेऊन शासन सर्वोच्च न्यायालयात धाव घेईल अशी माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेली आहे.
तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.